सांगितलं की सांगायसारखं काही उरलेलं नाही. मला तर वाटतं दशरथ भाऊंची आता आपण एक मालिकाच ठेवू शकतो 7 दिवस, इतकं छान त्यांचा अभ्यास झालेला आहे. आपण ते नक्कीच करावं असं मी समितीला विनंती करतो. सर्वप्रथम तर मी माझ्या आयुष्यात ज्या दोन घटना घडल्या त्याच्याबद्दलच सांगणार आहे. एक तर मी असं 3-4 वर्षापूर्वी पन्हाळगडावर गेलो होतो. पन्हाळगडावर त्या किल्ल्यातच तहसील ऑफिस आहे, तिथं माझा मित्र प्रशांत पिसाळ म्हणून तहसीलदार होता. त्याला म्हटलं मला पन्हाळा बघायचा आणि चांगला मला गाईड दे म्हटलं. त्यांनी एक गाईड दिला. त्याने नाव विचारलं, दादा तुझं नाव काय? तो म्हणे संभाजी. बरं, मग मला त्याने पूर्ण पन्हाळगड फिरवला. तिथं ज्या ज्या घटना झाल्या होत्या, ज्या ज्या लढाया झाल्या होत्या, कुठून कोण काय आलं, कसं झालं, सगळं डिटेलमध्ये सांगितलं. आणि तो म्हणे सर आलेलं आहे तर चला म्हणे माझ्या घरात जाऊ. त्याच्या घरी गेलो. घराचा त्याचा वाडा होता, वाड्यामध्ये गेलो आणि मग मी त्याच्या घरातलं बाकीचं वातावरण पाहिलं तर ते त्याची मिसेस, त्याची आई मुस्लिम परिवार मला वाटला. मी म्हटलं काय रे तू? हो म्हणे साहेब. नाव संभाजी आणि सर म्हणे माझा पूर्वज इथल्या नगारखान्याचा प्रमुख होता म्हणे, आणि तो प्रमुख होता त्या राजांच्या याच्या खाली. जरी आज मी मुस्लिम असो तर माझ्या घरात सगळे नाव म्हणे संभाजी, शिवाजी असेच नाव आहेत म्हणे, शहाजी असे नाव आहेत म्हणे, दुसरे नावच नाहीत म्हणे साहेब. आमच्या ह्याच्यात आम्ही ठेवत नाही, राजांनी जे दिलेलं आहे ते अजूनही तसंच आमच्या ह्याच्यात चालू आहे म्हणे. बघा, म्हणजे 395 वर्षानंतरही त्या 13व्या वंशजावर त्याचा प्रभाव, शिवाजी महाराजांचा प्रभाव आजही आपल्याला दिसून येतो. दुसरी घटना, मी पातूर येथे तहसीलदार होतो. ही आपली पंजाबकडची मंडळी हार्वेस्टर घेऊन येते आपल्याकडे काढायला, आणि त्या हार्वेस्टर घेऊन येताना मी त्याला विचारलं की बाबा कुठले तुम्ही, काय कुठून आलात? तेव्हा साहेब आम्ही हरियाणाचे. त्यांनी जिल्हा कोणता सांगितलं तर मला आठवत नाही. म्हणजे तुम्ही कोण आहे? त्यांनी नाव सांगितलं आणि म्हणे साहेब आम्ही रोड मराठा आहे म्हणे. म्हटलं रोड मराठा? मग मी म्हटलं यार कसं? त्यावेळेस हे रोड मराठ्यांचं एवढं माहिती नव्हतं, पण ज्यावेळेस त्यांनी सांगायला सुरुवात केली, साहेब म्हणे पानिपतच्या तिसऱ्या युद्धात आमचे जे सैन्य पराभूत झालं आणि जे आम्ही पळत सुटलो तर ते काही आमच्या हरियाणाच्या गावांमध्ये आम्ही वसलो म्हणे, आणि तिथं आम्ही अजूनही सर्व ज्या महाराष्ट्रात प्रथा आहे त्या सगळ्या पाळतो. पहिली प्रथा आम्ही पाळतो म्हणे, मुलगा जन्मला मुलगी जन्मली तर त्याच्या कानामध्ये शिवाजी असा शब्द टाकतो म्हणे. पहिले त्याच्या कानाजवळ जाऊन आम्ही शिवाजी असं त्याला हे करतो म्हणे. बघा, 395 वर्षानंतरही अजून शिवाजीचा प्रभाव, शिवाजी महाराजांचा प्रभाव अजून गेलेला नाही.
तर याच दोन गोष्टी मला सांगायच्या होत्या. आणि एरंडोलबद्दल तर काय सांगायचं, म्हणजे ज्यावेळेस मी पहिल्यांदा आलो तर मला ही मंडळी म्हणायची, साहेब आमच्यात कधी वाद नाही, काही नाही. आणि मी जेव्हा 2 वर्षापासून हे अनुभवतोय की इथं कुठल्याही पक्षाचा माणूस असला तरी ते सगळे एकत्र होऊन येतात, सगळ्यांशी आपले एकत्र होऊन आपल्याला हे करतात, सहकार्य करतात. त्यांच्यामध्ये पक्षीय मताभेद मी अजून कधीही पाहिलेले नाहीत. आणि ही जी सर्व आपण चळवळ चालवता, शाहू फुले आंबेडकर ज्योतिबा फुलेंची चळवळ, ती अशीच चालू ठेवा अशी मी एरंडोलवासियांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.